ना मासे सोडवायला सुरुवात केली. फ्लाइंग फिश असतो ना तो भेटला बघा, छोटावाला आहे हा, समुद्रात उडतो म्हणजे पाण्यावरती. कसा आहे बघा.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया एकंदरीत किती मासे मिळतात आणि एकंदरीत टोटल रिपोर्ट किती होतो ना ते तुम्हाला सांगेन मी व्हिडिओच्या शेवटी. व्हिडिओ आवडलाच नक्की लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय तेही नक्की कमेंट करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुपल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण बरेचदा फिशिंगचे व्हिडिओ आपण या आचरा बंदरातून पाहिलेले आहेत. खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. इकडे आय बटनवरती आपल्या चॅनलवरचा हिट व्हिडिओ आहे जो की चार साडेचार लाख प्लस आहे. खूप डेंजर अशी फिशिंग आहे, इल फिशिंग म्हणजे वाम फिशिंग कशी करतात ती संपूर्ण डिटेलमध्ये आपण व्हिडिओ बघितला आहे. इकडे आय बटनवरती तुम्हाला मिळेल, तो जाऊन नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांगडा फिशिंग कशी केली जाते, बांगड्याचे आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ आहेत, परंतु हल्ली दोन तीन दिवस खूप प्रमाणात बांगडे मिळतात, म्हणून जरा तुम्हाला बांगडे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडलाच नक्की लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय तेही नक्की कमेंट करा. आता आपण जस्ट सी फेसमधनं बाहेर पडतोय आणि समोरही आपले सर्व मच्छीमार बांधव आहेत ते बाहेर पडलेले आहेत. हे आहे लाईट हाऊस आणि हा आहे आपला खाडीचा आणि समुद्राचा संगम. इकडे उजव्या बाजूला जर समुद्रातून बघाल तर तुम्ही आपला क्लीन आणि नीट बीच आचरा बीच आहे आणि सर्वजण इकडनं बाहेर पडतात. पाठीमागे नित्यानंद आहे, इकडे भालचंद्र आहे आणि महादेव आज सुट्टीवर आहे आणि महादेवाच्या जागी आज मी फिशिंगसाठी म्हणजे ह्याचं खलाशी म्हणून आलेलो आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये बघूया जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत काय काय पोचवायला मिळतं ते, मासेमारी कशी केली जाते, जाळी कशी मारली जातात, जाळी कशी ओढली जातात, मासे कोणकोणत्या प्रकारचे मिळतात ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इन डिटेलमध्ये पाहूया. सो let's start. आपण नस्तातून बाहेर पडलो, आता जाऊया आणि आपली जी इच्छित जागा असते, कारण रोजची जागा ही ठरलेली नसते, जसजसे बांगडे किंवा मासे मिळत असतात त्या त्याप्रमाणे बोटी राहत असतात दररोजचे. आणि बघूया आज आपल्याला कुठे जागा मिळते, कोण कोण कुठे आहे तेही पाहायला मिळणार आहे. रस्त्यातून बाहेर पडल्यानंतर आपण येतोय ते एकदम बाहेर आणि उजव्या बाजूला संपूर्ण देवगड साईड आहे, म्हणजे मुणगे, त्याच्यानंतर मिठबाव, मोरवे, कुणकेश्वर, देवगड बीच हे उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला आपला तोंडवळी, तळाशील, कवडा रॉक, मालवण वगैरे ही साईड तिकडे येते. एक मोठी बोट फिशिंगसाठी पर्ससिनची नेट फिशिंगसाठी चालली आहे आणि बाकीचे इतर बोटी चालली आहेत. बघूया. एकंदरीत ही आपली जाळी आहेत आणि बांगडा फिशिंगसाठी ही जाळी वापरली जातात. याच्यात बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे मासे मिळतात, बांगडे म्हणा, सुरमई म्हणा, इवन बाकी बाकी ही मासे मिळत असतात. आणि ही बघा, ही ही थोडीशी पाण्यावर थोडासा वेगळा भाग तुम्हाला दिसत असेल, हा बांगड्यांचा कळप आहे. आणि अशा प्रकारे बांगडे दिसतात. हा बघा, हा बघा, हा बघा, थोडासा काळा दिसतोय ना, काळसर थोडासा एक वेगळा प्रकार पाण्यावरती थर दिसतोय ना, ते बांगडा मास बांगड्याची मासळी आहे सगळी. हे बघा, म्हणजे आजही बांगडे मिळण्याचे फुल चान्सेस आहेत. बघूया कितीपर्यंत बांगडे मिळतात ते. हल्ली रोजचे दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे किलोपर्यंत बांगडे या गिलनेट फिशिंगला मिळत होते. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया एकंदरीत किती मासे मिळतात आणि एकंदरीत टोटल रिपोर्ट किती होतो ना ते तुम्हाला सांगेन मी व्हिडिओच्या शेवटी. आज ना थोडं समुद्र रफ आहे, त्याच्यामुळे बोट खूप हलते आहे. आणि लाटा बघा, पाणी बघा किती हलते बघा किती, त्याच्यावर तुम्हाला सगळे लाटा वाहतात. वारा आहे, रफ आहे समुद्र. मोठे पर्ससीनचे ट्रॉलर आहेत ना ते सुद्धा फिशिंगसाठी आहेत. बघा तिकडे एक बाहेर आहे, इकडे आहेत, इकडे काही आहेत जे दुसर दिसत आहेत. आणि इकडे पण आता जे आपले छोटे मासेमारीवाले असतात ना ते आता इकडे राहिले आहेत आणि आपण इकडनं राहणार आहोत. बघूया तिकडे एक वाडेकरची बोट, त्यांचे मारून झाले आहेत आणि आता आपण जाळी मारणार आहोत. मार बघा, जाळी मारायला आम्ही थांबलो. इकडे भालचंद्र दगड मारतोय, मी इकडे नाळीत थांबलोय. इकडे फलटी लावून धरायला, कारण वारा आहे. आणि तिकडे नित्यानंद मशनीवरती आहे. एकंदरीत आपण रिव्हर्समध्ये आता ही जाळी मारतोय. हो, हल्ली ह्या काम करणे आणि प्लस शूट करणे जाम धमाल येतात, मजा येतात. वारो असल्यामुळे आणिच मजा येतात. हे जे फ्लोटस आहे ना तो आलेला, त्याच्यामुळे तिकडे टाकण्यासाठी कॅमेरा खाली टाकला. दमचा बघा, दमचा मजा येतात. आज महादेव नाही ना, नाही तर मस्तपैकी शूट करूक मिळाला असतं. अर्धी झाली, वारा आहे ना त्याच्यामुळे फास्ट जाळी मारून होत आहे. बघा किती फास्ट जाळी जात आहे ती. अशा पद्धतीने रिव्हर्समध्ये आपण जाळी मारतो. पाठीमागे ना मिनी पर्स नाही दाखवतो तुम्हाला कसा असतो आमच्याकडचा. हे बघा छोटी पर्स.
चला, फायनली आपली जाळी मारून झालेली आहे, बोट क्लीन करून झालेली आहे. आणि जाळं आणि बोट म्हणजे पात आपली याला जोडण्यासाठी एक रोप असतो, त्याला हाताळ म्हणतात. आणि अशा पद्धतीने जाळ्यापासून काही अंतरावरती तो ठेवायचा असतो, डायरेक्ट जाळ्याला कनेक्ट नसते बोट, त्याला रोप ठेवावा लागतो, जेणेकरून जी मासळी आहे ती तिकडे जास्त करून पडेल. आणि वर्णेकरची बोट आहे ती आपल्या बरोबर बाजूला आहे आज फिशिंगसाठी. बघूया काय काय मिळतं ते. तिकडे माळा, उर्णेकर आणि असे सगळे बरेच जण राहिले आहे तिकडे छानपैकी. आणि ही आपली बोट. आणि याच्यात येताना समुद्रात येताना एक दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात, ते घेऊन यायलाच पाहिजे. एक पाणी बॉटल, त्याच्यामुळे काय होतं की इकडे जरी पाणी असलं तरी आपण ते बाकी काही करू शकत नाही. पाणी बॉटल, एक पाणी काढायचं यंत्र असतं, म्हणजे बोटीतून पाणी बाहेर टाकण्यासाठी. आणि त्याच्यानंतर अँकर, बॅटरी ह्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला कंपल्सरी समुद्रात आणाव्याच लागतात, खूप गरजेच्या गोष्टी असतात, कारण कधी काय होईल ते सांगू शकत नाही. सध्या वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे, बघू शकता लाटा किती आहेत त्या, किती. अशा पद्धती आपली जाळी मारून झालेली आहे. आता काळोख पडल्यानंतर लाईट वगैरे लावून आपण जाळी ओढायला घेणार आहे. बघूया काय काय मिळतंय. चला, फायनली आम्ही जाळी ओढण्यासाठी तयार आहोत. आणि आपले बालमित्र म्हणजे मी पुढे जाणार आहे, ते हाताळ आणि ते ओढून घेतो. बालमित्रामध्ये नित्या तिकडे तयारी करतोय आणि बघूया काय काय मासे मिळतात. जस्ट आता ते बघा पहिलं जाळं आपल्या हातात आता येईल. चला, आता मी जातो पुढे. वारा असल्यामुळे शूट नाही करता आलं. सहा जाळे ओढून झाले आणि थोडेफार बांगडे आहेत, दाखवतो बांगडे कसे आहेत.
चला फायनली आपली जाळी ओढून झालेली आहे आणि वाऱ्यामुळे सुरुवातीची जाळी ओढताना दाखवली नाही. बांगडे साधारण शंभर ते दीडशे किलो बांगडे मी आज घेतले आहेत, कॅच केलेले आहेत. किनाऱ्यावरती जाऊन दाखवतो कोणाकोणाला काय काय मिळालं आहे ते पण बघूया आणि मासे कसे सोडवतात तेही बघूया. चलो अभी जाते किनारे.
चला आठ वाजलेत, आम्ही बंदरात आलो आहे आणि इकडे सगळा सेटअप लावला आहे मासे सोडवण्यासाठी. आज भरती असल्यामुळे सगळे पाती जे आहेत म्हणजे बोटी जे वाले आहेत ते सगळे जेटीला गेले आहेत. इकडे मंगेश आणि इकडे वाडेकर, आम्ही इकडे वाटावतो आहे आणि मासे सोडवायला तयारी केली आहे. बाकीचे तिकडे आहेत. बघूया झाल्यानंतर दाखवतो किती झाले आणि कसे सोडवतात ते पण दाखवतो तुम्हाला. आता आहे ना मासे सोडवायला सुरुवात केली. फ्लाईंग फिश असतो ना तो भेटला बघा, छोटावाला आहे हा, समुद्रात उडतो म्हणजे पाण्यावरती. कसा आहे बघा, याला फ्लाईंग फिश म्हणतात होय ना रे, फ्लाईंग फिश. दोन जाळी सोडवून झाली आणि चहा आली आहे आणि चहा आणि फरसाण खातोय आम्ही आता. आणि त्यानंतर पुन्हा जाळी सोडवण्यासाठी जाणार.
असे सोडवचे लागतात बांगडे, असे जाळ्यात अडकतात आणि हे असे सोडवायचे. सौंदाळ बघा एकदम फ्रेश, अजून तासभर पण नाही झालो हा. तो बांगडो केलो तो बघा, फुल साईज बांगडा. आणि हे जे आम्ही वापरतो ना हे ह्याच्यात मासे सोडून सोडून हे सगळे हे नर पेचलेले असते, त्याच्यामुळे सेफ्टीसाठी हे वापरतो. चला मित्रांनो, आमचं मासे सोडवून वगैरे झाले. मी उद्यासाठी बुधवारसाठी बांगडे आणि सौंदाळे घेतले आणि ह्यो इलो मुंबईसून ह्यो परत हा बांगडे घेतले आणि सौंदाळे हो आतमध्ये.
काय मेल्यात बांगड्या शिरा पडले ते घेतल्या ना एवढे दोन. <laughs> काय त्या बांगड्यात खात
आजच्या व्हिडिओमध्ये आपण शंभर किलो बांगडे पडले पकडले आणि खूप मजा आली बा एवढे.
बस शरम वाटा होय तुमका शंभर किलो बांगडे.
कालच तुझा तुझोच लॉट पडलो तो कालच. अराउंड चाळीस रुपये, चार हजार रुपये रिपोर्ट झाला आजचा.
अरे लाज वाटा होय तुका शंभर किलो बांगड्याचा रिपोर्ट सांगतोस तू.
अशा अरे वारो किती होतो बघलं ना, माय वारो जाम होतो आज.
<laughs> मनानच माती खाला.
आणि बघा ही करमट होती ती ही आता विकायला घेऊन जाणार वहिनी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांगडे फिशिंग दाखवले दाखवले दाखव तू दाखव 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 दा अरे दाखव, खोल खोल दाखव, खोल खोल नको खोल.
हे बघ हे बघ पाखरू दाखव ना, पाखरू दाखव. दाखवलं नको. ए पाखरू दाखव.
अरे मी दाखवले मगाशी,
ह्या असा हवेत उडता,
फुर्र करू
किती लांब उडता माहिती आता.
माहिती आहे, दाखवले मी मगाशी.
हे तरी बारकी ह, मोठी लय लय जोरात उडतो.
ही बारकी आहे, सेम ह्याच्यासारखं रे पक्षासारखं.
बोला बोला सर उडाता.
नाही मेल्ला.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांगडे कसे पकडतात ते बघितले आणि साधारण चार हजार
ह्या बघ ह्या बघ,
बोला बोला सर उडाकच घे.
रिपोर्ट अशा पद्धतीने आजची फिशिंग होती.
ह्या घे तुझा, ह्या घे ह्या घे, आमका नको.
मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील.
खूप लावा. ए
भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून.
ह्याका दाखव, ह्याका दाखव, ह्या बघ नुसता हय बसला.
तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नाही.
तीन तास झाले एका जाग्यावर बसलेला माणूस.
आणि
आणि वैभवची मिसेस हय बसले, त्यांका मासे गावले, ते आता वाट बघता.
किती तास झाले? आठ ते नऊ, नऊ ते दहा, तीन तास, तीन दोन अडीच तास एका जागेवर बसला.
दोन दोन आणि आणि तासभर जातालो अकरा. ही परिस्थिती असता. ज्यांची बायका वगैरे असतात ते येऊन बसतात आणि कारण मासे वगैरे नाही, टाइमपास नाही, माझ्या मासे चालवचे असतात, मासे चालवचे असतात म्हणून येऊन बसतात.
टाइमपास. घराकडे घराकडे काम नाही, हय येऊन बसतो.
इकडे आणि तिकडे जेटीवरती सगळे मासे सोडवतात. चलो बाय बाय, गुड नाईट.